नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. थोर समाजसेवक महात्मा ज्योतिबा फुले उद्यानाचा लोकार्पण सोहळा व सिमेंट काँक्रिटीकरण रस्त्याचा शुभारंभ शिवसेना शहर प्रमुख रवि पाटील यांनी महापालिका प्रशासनाकडे पाठपुरावा करून सहयाद्री नगर म्हाडा वसाहत परिसरात सुसज्ज असे थोर समाज सुधारक महात्मा ज्योतिबा फुले उद्यानासाठी निधी मंजूर करून घेतला होता. अतिशय सुंदर असे उद्यान बनवण्यात आले आहे. उद्यानाचा लोकार्पण सोहळा तसेच आंबेडकर चौक सहयाद्री नगर म्हाडा वसाहत बीके नगर रस्त्याच्या काँक्रिटीकरण व गटारे कामांचा शुभारंभ शहर प्रमुख रवि पाटील व महिला जिल्हा संघटक छायाताई वाघमारे यांच्या हस्ते करण्यात आले. सहयाद्री नगर म्हाडा वसाहत परिसरात जुना रस्ता होता, त्याची दुरावस्था झाली होती. शहर प्रमुख रवि पाटील यांच्या अथक प्रयत्नांनी रस्त्यासाठी आमदार विश्वनाथ भोईर यांच्या आमदार निधीतून पंचवीस लाख रुपये व माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या निधीतून पंचवीस लाख रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. यावेळी कार्यक्रमाला शहर प्रमुख रवि पाटील, जिल्हा संघटक छायाताई वाघमारे, युवा सेनेचे उपशहर प्रमुख अनिरुद्ध पाटील, उपशहर संघटक अंजली भोईर, विभाग संघटक शिरीन पठाण, उपविभाग प्रमुख दीपक धनावडे, अजय हिरवे, शाखा प्रमुख पंढरीनाथ राऊळ, सुचिता मोरे, युवा सेना जिल्हा सचिव योगेश पाटील, राम मुसळे, वंदना जळवी, मनाली जाधव, अस्मिता नाईक, नैना वाघमारे, गजानन गावडे, सुनील वाघ, सावता माळी मंडळाचे अध्यक्ष अनिल थोरात, सुदाम गाडेकर, म्हाडा फेडरेशन विजय गांगुर्डे, धनंजय कांबळे, जाधव, वाघ यांच्यासह आदी उपस्थित होते. यावेळी म्हाडा फेडरेशनच्या वतीने उपस्थित पाहुणे यांचा सन्मान करण्यात आला.
ज्यांचं महापुरुषांचं नाव या समाजामध्ये आहे अशा लोकांनाच प्राधान्य देऊन त्या समाजाच्याच ला प्रतिनिधित्व देण्याचं काम केलेलं आहे. आज या ठिकाणी हे दुसऱ्यांदा ते मी नगरसेवक झालो तेव्हा हे किती अडगळीत तुम्ही लोक होतात. धनंजय इथं असतील, गेले का नाही मला माहीत नाही, आहे ना? तर तुम्हाला माहीत आहे, तुम्ही इथं राहायला आले तेव्हा चिखल होता, चिखल. आणि त्या टायमाला तुमचं घर मला माहितीसाठी चार लाखाला विकत होते लोक, साडेतीन चार लाख. ही बिल्डिंग तर मीच बनवली, एकदा पण मला वाटतं तिकडे आमच्या पार्टनरनेच बनवली, अरविंदने. हां, तर दोन बिल्डिंग तर आम्हीच बनवल्या. सांगायचं तात्पर्य असं आहे की त्या टायमाला आम्हाला यायला सुद्धा रस्ता नव्हता. आणि जेव्हा आपण नगरसेवक झालो तेव्हा ह्या रस्त्याचा कायापलट, गटारीचा कायापलट, लाईट लावल्या, उद्यानं बनवली. पुन्हा दुसऱ्यांदा दोन हजार दहा नंतर आज पंधरा वर्षानंतर पुन्हा एकदा या गार्डनचं रिनोव्हेशन केलं. या गार्डनमध्ये चरसी, गांजाडे, दारू पिणारे सगळी मंडळी या ठिकाणी येऊन त्रास देण्याचं काम म्हाडा वसाहतीच्या नागरिकांना करत होते. म्हणून मी तुम्हाला हात जोडून करायच्या अगोदर विनंती केली की तुमची एक स्वतःची कमिटी करा. शेवटी उद्यान जरी महापालिकेचं असलं तरी सांभाळ करणं हे आपली जबाबदारी आहे. आणि कोण येणार आहे? एकदा बनल्यानंतर कोण याचा मालक? मालक तुम्हीच आहात.
कसले मालक? फक्त नावाला मालक आहे. महापालिका ही नावाला मालक असते, कारण तो निधी देते, त्याचा भूखंड त्याला राखीव ठेवावा लागतो, म्हणून ते सोसायटीला एक जबाबदारी असते, त्याला पंधरा टक्के रिझर्वेशन त्या ठिकाणी ठेवावं लागतं. पण याचा सांभाळ करणं, जसं आपण घरामध्ये मुलाबाळांचा सांभाळ करतो तसाच सांभाळ या उद्यानाचा सुद्धा झाला पाहिजे, म्हणून तिथेही आम्ही कमिट्या नेमल्या. आता बोललो बाबा दहा दहा वेळा काय महापालिका तुम्हाला पैसे देणार नाही, म्हणून या ठिकाणी ह्या वायर लावल्या की या ठिकाणी कोणी मुलं मस्ती करू नये, येऊन त्रास देऊ नये. गाड्यांची चावी तुमच्याकडे एक आम्ही दिली, एक शाखेत ठेवली आणि एक महापालिकेने दिली. कारण कधी आम्हाला एखादी मिटिंग घ्यायची असेल किंवा एखादा विषय असेल, एखाद्या छोट्या मोठ्या नागरिकाचं लग्न सुद्धा होऊ शकतं. आज तुमचा वाढदिवस आहे लग्नाचा पंचवीसवा, त्याच्यामुळे तुम्हालाही मनापासून शुभेच्छा देतो आणि तुम्ही इथंच करणार आहात, त्याच्यामुळे तुमच्यासाठी खूप मोठी ही सोय झाली, सुरू झालेली आणि हे आज लोकार्पण झालं असं आम्ही जाहीर करतो. त्याचप्रमाणे कॉन्क्रीटचा रस्ता जो छायाताईंनी आता सांगितला, आपण पन्नास लाख रुपये निधी इकडून तिकडून तिकडून इकडून कुठून ना कुठून उद्योग करून आणतो आणि ते करतो. आता हा रस्ता डायरेक्ट कुठं जोडला जाणार? डायरेक्ट मेन रोडला जोडला जाणार. आज मला सांगा तुम्हाला एक्सेस किती मोठा झाला. आज तो चौक आहे ना, आता दिसत नाही, अर्धा एकरचा चौक आहे, अर्धा एकर. लोकांना असं वाटतं रस्ता सरळ जातो, म्हणून काही लोक विरोध करत होते, अरे बाबा रस्ता तसा नाही आहे, आम्ही असा तो फॅनिंग केलेला आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.